नमस्कार बालमित्र हो, आज आपण करवंद खाण्याचे आयुर्वेदिक फायदे पाहणार आहोत. करवंदामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असलेल्या त्वचा विकारांमध्ये करवंद सेवनाचा फायदा दिसून येतो. दिवसेंदिवस वाढणाऱ्या उकाड्यात ही फळे खूप लाभदायक ठरतात. करवंदामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. करवंद या फळाला आपल्याकडे रानमेवा असेही म्हटले जाते. डोंगरची काळी मैना म्हणून प्रचलित असलेले करवंद हे काळ्या लहानग्या आकाराचे फळ आरोग्याच्या दृष्टीने फार उपयुक्त आहे. सहसा जंगलांमध्ये, डोंगरकड्यांवर याची झाडे असतात. करवंदाचे फळ गुणांनी अतिशय समृद्ध आहे बरं का. यात व्हिटॅमिन ए, लोह, खनिज, कॅल्शियम आणि फायबर्स म्हणजेच तंतुमय घटक पदार्थ भरपूर असतात. यातील प्रथिने आणि आम्ल शरीराला ऊर्जांनी तरतरी मिळवून देते. करवंद कच्ची असताना ती आंबट तुरट चवीचे असतात. पिकल्यावर गोड आणि किंचित तुरट लागतात. आंब्याप्रमाणेच उन्हाळा या फळांचा ऋतू आहे. कच्ची करवंद रक्तपित्तावर गुणकारी समजली जातात. पिकलेली फळ खाल्ल्याने तहान भागते. पचायला हलकी आणि तोंडाला चव आणणारा हे फळ आहे. आधुनिक जीवनपद्धतीतून निर्माण होणाऱ्या बहुतेक विकारांवर हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब करवंद हे पथ्यकारक आहे. करवंदाचे लोणचं, करवंदाचा सरबत, जाम, जेली, ज्यूस बनवला जातो. करवंदाचे नियमित सेवन केल्याने रक्तदाब आणि एल डी कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते. करवंद हे आहारातील फायबरचा एक चांगला स्रोत आहे, जे बद्धकोष्ठता रोखून पाचक आरोग्यास प्रवासन देते. याशिवाय पोटाशी संबंधित इतर समस्यांपासून आराम मिळतो. करवंदे त्वचेला निरोगी ठेवतात, डोळ्यांना निरोगी बनवतात, वजन आटोक्यात आणतात, हिमोग्लोबिन वाढवतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात, हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात, कॅन्सरला रोखतात, हाडांसाठी उपयुक्त असतात. करवंदात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. ते दोन्ही घटक आपली त्वचा निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक आहेत. व्हिटॅमिन सी हे त्वचा कोरडी होण्यापासून आणि सुरकुत्या येण्यापासून रोखते, तर व्हिटॅमिन ए हे त्वचेला सूर्याच्या हानिकारक किरणांपासून संरक्षण करते. करवंदात आयर्न देखील भरपूर असते, जे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवते. हिमोग्लोबिन शरीरातील सर्व भागांमध्ये ऑक्सिजन पोहोचण्यास मदत करते. करवंदात पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी मदत करते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.